सद्गुरुस्तं नित्यं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमः.
सद्गुरुस्तं नमामि नित्यशोधं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनावीनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरु गुरुनारायणादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं धर्म नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. श्री श्री सद्गुरु संत बाळगीर महाराजाय नमो नमः. जय जयाची भक्त जन कृपाळा उदारा भोभय नाशन कृपा सागरा भक्त भंजन उद्धरावया कृषी तो रागुणातीता तुझ नमो. गताध्यायी झाले निरोपण श्री गुरु झाले समाधिस्थ संपूर्ण भंडारा तेरवी आणि मुकोटा काढून आनंदी करीती गुरुनाम स्मरण.
सद्गुरु महाराज की जय. कालच्या अध्यायामध्ये सद्गुरु समाधिस्थ झाले,
आजला मिसकॉल महाराज
त्याच्यामध्ये भंडारा झाला, पुन्हा गुरुचं मुख मुखदर्शन केलं, असा एवढी कथा कालच्या अध्यायामध्ये झाली.
धन्यवाद. हा श्री गुरुचा अवतार संपला जाणून उत्सव चालविती सद्भक्त सुज्ञ मिळून प्रति पौर्णिमेचे नाम सप्ताह करून जय जयकार करिता ती.
आता महाराजाचा अवतार संपला म्हणून प्रतिपदा धूळ या दिवशी महाराजाची तीर्थ करून उत्सव करत होते, कर कर करू लागले भक्त मंडळी आणि तो अद्याप बी चालू आहे. आता महाराजाचा अवतार संपला, महाराज काल समाधिस्थ झाले, त्यांचा सोहळा याचं सगळं शेवटचं पर्यंत वर्णन कालच्या अध्यापर्यंत सांगितलं.
परमसुज्ञ महाराज यदुगिरे जे चालविती वटगुंपेचा कारभार त्याने मनामध्ये करून विचार महोत्सव मांडिला असे प्रिय.
यदुगिरी महाराज होते, वडगुंपेचा कारभार त्यांच्याकडे दिला होता आणि त्यांच्या त्यांचा एक दुसरा शिष्य महाराजाचा नांदेडला होता. आणि यदुगिरी महाराजानं काय विचार केला मनामध्ये आणि मोठा उत्सव महाराजाचा त्यानं मांडला, म्हणजे मोठ्या उत्सवाला प्रारंभ केला.
श्री गुरुने महत्वाची महापूजा केली तेवी आपण करावी अशी इच्छा उद्भवली म्हणून उत्कंठा जीवी धरिली करावया महापूजेचा ती प्रकार.
मग यदुगिरी महाराजाला वाटलं महा गुरुनं जर आपलं मोठी मोठी महापूजा केली सव्वाखंडीची, आपण बी करावं, असा मनामध्ये यदुगिरी महाराजाचा विचार आला.
बोलावणे जवळ भक्त मंडळीसे विचार स्वामीचा प्रेमी विचार सोमनाचा प्रेमी सुचविती महापूजेची केवी कैशी करावी युक्ती हाची निजध्यास लागला अशी.
सर्व काही भक्त मंडळी होती जवळची, ते बोलवली यदुगिरी महाराजानं आणि महापूजेचा विचार सगळ्याला सांगितला, सुचवली युक्ती. बाबा म्हणजे महा सव्वाखंडीची महापूजा महाराजानं केली, बाळगीर महाराजानं गुरुनं केली, मला बी करा वाटत आहे, माझी बी इच्छा आहे, असं सगळ्याला सांगितलं.
घ्यावया श्री गुरु नाम स्मरण द्यावया श्री अन्नदान भोजन यावने तुझे जे असती साधन व्यर्थ जगी करते अशी.
यदुगिरी महाराज म्हणले वा घेण्यासाठी नामस्मरण आहे, देण्यासाठी अन्नदान आहे, याच्या व्यतिरिक्त साधन जगामध्ये व्यर्थात म्हणले. म्हणून महाराजानं केलं तेच मला बी करा वाटत आहे, म्हणून महापूजा करण्याचा विचार जे होता त्याने ते भक्त मंडळीला कळवला.
हे तव साधावया साधन पूर्व सुकृते घडतसे स्मरण भजन संचित सुकृत नसता जाण केवी फल प्राप्त होई पै.
आता हे महापूजा घडणं, स्मरण घडणं, भजन घडणं, पूजन घडणं, हे सर्व जे काही परमार्थाचे कार्य घडण्यासाठी पहिलं सुकृत पाहिजे, काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्यच पाहिजे त्याच्या पदरी, तरच हे भजन पूजन घडते. सुकृत असेल तर, नाही तर नाही घडत म्हणले.
उभय साधने साधावया कारण जवळी असावे धन आणि धान्य याविरीत न चाली युक्ती प्रमाण विचार सखोल करिता ती.
मग दोन्ही कार्य साधायचे असलं तर आपल्या अंगी सामर्थ्य पाहिजे, धन पाहिजे, धान्य पाहिजे, सर्व पाहिजे, तर मग त्या माणसाला साधता येते. पण प्रत्येकाला काय साधता येईल? जर आपण कम धन धान्य आपल्याजवळ नसल आणि आपण जर समर्थ नसाल तर करता येत नाही. म्हणून सोपं नामस्मरण आणि अन्नदान हे जेवण भजन करायचे हे सोपं आहे, प्रत्येकाला घडते म्हणले.
नऊ नऊ झाला नऊ श्लोक झाला.
आता आपण काय युक्ती करावे? नामस्मरणान दान हे कृत्य घडून येईल केवी याची व्यवस्था आपले संप्रदायात करावी. आनंद मार्ग जागृत असे.
मग आता आपण काय युक्ती करावी म्हणले, आणि जेणेकरून हे आनंद संप्रदाय आहे आपला आणि ते घडून येईल. आणि यदुगिरी महाराजांनी ठरवलं की म्हणले आता सवाखंडीची महापूजा करून अन्नदान नामस्मरण होईल, गुरुने केलं ते करावं, या हेतून त्याने बी मोठा उत्सव करण्याचं ठरवलं.
जरी न घडे कृत्य स्वहस्ते तरी करविणेचा प्रकार योजावा परहस्ते. जयाचे पदरी असे पूर्वसंचिते तया करी का न करावे.
मग आता जरी पूर्वसंचित नसलं आपलं तरी दुसऱ्याच्या हाताने करून घ्यावं. बाबा आपल्या संचितात नाही, आपल्यामध्ये सामर्थ्य नाही, सप्ताह करू शकत नाही आपण, सवाखंडीची महापूजा टाकू शकत नाही किंवा षोडश पूजा टाकून एक एकाय सुद्धा आपलं करण्याचं सामर्थ्य नाही, तर दुसऱ्याच्या घरी एका आहे, दुसऱ्याच्या घरी पूजा आहे, दुसऱ्यानं ते कार्य महाराजानं केलं किंवा कोण्या सद्भक्तानं केलं तर याच्यामध्ये आपण सहभागी व्हावं, म्हणजे तेणे करून आपल्याला प्राप्ती होईल म्हणजे आपलं जरी सामर्थ्य नसलं तरी.
म्हणून श्री गुरु महाराजांची सद्भक्त मंडळी जमावून निवेदिला तया निश्चयात्मक प्रश्न. जेवी श्री गुरु महाराजांनी केले महापूजेचे महिमान अघटित आचरुणे दाखविले.
म्हणून यदुगिरी महाराजांना सर्व शिष्यमंडळी जमविली. शिष्यमंडळी जमून आपल्या मनातला जी इच्छा होती की बा सवाखंडीची महापूजा टाकाव आणि मोठा नामस्मरणाचा अन्नदानाचा उत्सव करावा, हे सर्व मंडळीला कळविलं.
<clears throat> तैसाची जमी समुदाये महापूजा निमित्त करावे सुकार्ये. महापूजा सर्वोत्कृष्टची करावी काय ऐसा विचार नेमिला.
मग आता याच्यासाठी महापूजा करावं, महापूजेसाठी काय कार्य करावं लागेल, कोणाला काय काय व्यवस्था नियोजन लावावं लागेल, याचा विचार विनिमय करू लागले.
गावोगावी सद्भक्तांचे ग्रहाशी जाऊन दाविती स्वकार्य जे आरंभिले आपण. आपली जेवी मनोवृत्ती असेल प्रमा प्रमाण सद्गु तदनुसारा लभे लाभ होई.
माझा यदुगीर महाराजांना गावागाव जे शिष्यमंडळ होतं तिथं तिथं जाऊन जो जो आपल्या मनातला काय जो विचार भाव होता ते सर्वाला सांगितला. जे जे काही सहकार्य भक्त मंडळीकडून प्राप्त होईल बाबा ते तुम्ही सर्व सहकार्य करा आणि असं कार्य करायचं आहे हे कळवलं.
जयाचे असेल अन्नदान तयाशीच घडेल हे महत्पुण्य. करवावे नामस्मरणान्नदान आम्ही तो कृत्याधारभूत असो हो.
मग ते आम्ही मात्र निमित्त मात्र बाबा म्हणले आणि सर्व काही हे प्राप्त तुम्हालाच होणार आहे. ज्याच्यापाशी अन्नधान्य आहे त्याला हे सर्व काय पुण्यदान घडल. म्हणून म्हणले ज्या त्याप्रमाणे ज्याला जे काही घडून घ्यायचे आहे त्याने घ्या, आम्ही मात्र निमित्त मात्र आहोत म्हणले.
जाणोनी ऐसा श्री गुरुचा भावार्थ वर्गणी करीते आपुले समाजात. यथाशक्ती दान अर्पण करीत नावे नोंदिते आपुले आपणची.
समाजामध्ये जाऊन गावगाव जाऊन मग वर्गणी लिहिण्यात आली की मला ज्याला काही अन्नदान ज्या स्वरूपात काही जे घडते ते आम्ही त्यांना डायरीवर मांडून ठेवलं दिलं की बाबा म्हणजे एवढं आम्ही देतो एवढं आम्ही देतो. सर्व आपल्या आपल्या समाजामध्ये मग वर्गणी करण्यास सुरुवात झाली.
शेताचे शेतद्रव्ये नोंदिते गहू तांदूळ डाळ निश्चिती. जेवी आपुली असे मनोवृत्ती पूर्ण करीती अत्यादरे.
मग आता जे भक्त मंडळी संतोषीनं कोणी डाळ असलं ते डाळ देऊ लागले, तांदूळ असेल ते तांदूळ देऊ लागले, गहू असतील ते गहू, काही जण पैका पैसे देऊ लागले, कोण्या ना कोण्या स्वरूपामध्ये वस्तुरूपामध्ये किंवा पैशाच्या रूपामध्ये महाराजाला वर्गणी देऊ लागली.
यथायोग्य वर्ण वर्गणी नंतर श्री यदुगीर महाराज करीती विचार. स्थान नेमावे वासरी गोदातीर वाळवंट प्रशस्त बहु असे.
मग आता वर्गणी जमली, वर्गणी जमल्याच्या नंतर सप्ताह करायचा, महापूजा सवाखंडीची करायची. मग आता कुठं करावं? मग ह्या सप्त्याची जागा वाळवंटामध्ये वासरीला चांगली जागा आहे वासरीच्या ठिकाणी, म्हणून यदुगीर महाराजांना वासरीला सप्ताह करायचं ठरवलं.
तये स्थानी एक वसे साधूवर वृद्धावस्था श्री गुरु महाराज मोहनगिर. सत्कर्मा माझी सदा तत्पर वास्तव्य स्थान तेचे असे.
मग त्या वासरीच्या ठिकाणी मोहनगीर महाराज होते आणि परमार्थ कार्यामध्ये तत्पर असणारे ते साधू आणि परम पवित्र असा शुद्ध आत्मा असणारे ते मोहनगीर महाराज त्या ठिकाणी राहत होते म्हणले, आणि ते आपण त्या ठिकाणीच सप्ताह करावं असं यदुगीर महाराजांनी ठरवलं.
संमती तयाची घेऊन बोलाविले गावचे अधिकारी सर्वत्रिक जन.
तुमचे येथे करवावे नामस्मरणान दान इच्छा आमची झाली असे.
मग आता महाराजाची समर्थी घेतली संमती मोहनगिरी महाराजाची, गावाला बोललं पुऱ्या आणि गावकरी मंडळीला सांगितलं की म्हणले तुमच्या इथं सप्ताह करायचा आहे, सवाखंडीची महापूजा करायची आहे, अन्नदान करायचं, सप्ताह करायचा, हे ठरवलं. म्हणले आम्ही वासरीला करा, तुमचं काय म्हणणं आहे बाबा गावकरी हो, असं महाराजांनी त्यांना विचारलं.
सप्ताह करावा श्री दत्त नामस्मरणाचा, प्रहर नेमावा अष्टविंशती शतमनुजांचा, भंडारा करावा मिष्टान शिरापुरीचा, केवी घडे कर्तव्य हे.
आता तुमच्या होते काय म्हणले, शिरापुरीचा भंडारा करायचा आहे म्हणले, सात दिवस सप्ताह करायचा आणि एकशे अठ्ठावीस माणसं एका एका पारेला असा पारे नेमून या ठिकाणी सात दिवस सप्ताह करायचा आहे बाबा तुमच्या.
सवाखंडीची महापूजा, सवाखंडी महापूजा.
हा हा सवाखंडीची महापूजा मग हे ठरलेलं आहे म्हणले, तुम्ही सांगा म्हणले मनोगत, असं गावाला विचारलं.
यास्तव साहे असावे ग्रामाधिकारी, तरीच पार पडेल हे होई तयारी. सार्वत्रिक जनानी लक्ष पुरविले वरी, कृत्य हे तव पार पडे.
मग आता हे तुम्ही जर सहाय्य करत असाल, गावातले लोक जर याला सहमत असाल आणि सर्व एकमतानं जर हे कार्य करण्याची तुमची इच्छा असेल तरच पार पडेल म्हणले हे कार्य. मग त्यावेळेला सर्व गावातल्या लोकांना होकार दिला महाराजाला, म्हणले महाराज काय हरकत नाही म्हणले, आम्ही सर्व करण्यास तयार आहोत असं त्यानं सांगितलं.
बोलाविले मग सार्वत्रिक जन, प्रश्न उदित केला सर्वत्र लागून, करावी लागे तुम्हा व्यवस्था पूर्ण, एवं विचार दर्शविला.
बोललं होतं सर्व गावाला सांगितलं त्याला, आपला विचार महाराजांना सांगला आणि सर्व काही तुम्हाला याचे जे काही लागेल म्हणले सेवा करावं लागेल म्हणले, याचे जे काही तुम्हाला सेवा करायची आहे, मेहनत करावं लागेल, सर्व काही तुम्हाला हे कार्य पार पाडावं लागेल असं सर्वाला कळविलं महाराजांना.
आनंद उत्सुक होऊन मंडळी, उभे टाकले जोडणी करकमळी. आज्ञा शिर सावंदे आम्हा ज्या काळी, तेवी घडे तेवी सहाय्य करू.
मग असं तुमच्या गावात सप्ताह करायच्या म्हणण्याबरोबर वासरीच्या मंडळीला सर्वाला आनंद झाला आणि आनंदानं हर्षानं मग महाराज म्हणले तुम्ही जे जे म्हणसाल ते ते आम्ही सहाय्य करू म्हणले आणि काही हरकत नाही म्हणले, आम्ही तत्पर आहो म्हणले तुमच्या कार्याला, करा म्हणले सप्ताह. सर्वांना होकार दिला.
श्री गुरुनी तया दिले सांगून, सामुग्री साहित्य आम्ही घेऊन आणून, पाकिस्त पाकसिद्धी आणि लाकडे जळतन मंडवे वगैरे करणे लागे.
मग यदुगिरी महाराजांना सांगितलं बाबा म्हणले जे काही सिद्ध सिद्धा लागल आणि जे काय त्याला सामुग्री लागेल ते आम्ही घेऊन येऊ म्हणले, परंतु या ठिकाणी जळतन आणि रोजचं जेवण आणि आखरीचं जेवण हे सर्व काही तयारी तुम्हाला करावं लागेल, तयारी तुमची ठेवावं लागेल असं महाराजांनी त्याच्याकडे जिम्मेदारी लावली.
श्री गुरु देवदत्त म्हणून आमाशी आपुली आज्ञा असे प्रमाण, प्रापंचिक व्यवहार सर्व सोडून सेवा आपुली करू आम्ही हो.
सर्वच जमलेली मंडळी श्री गुरुदेव दत्त म्हणले की काय हरकत नाही महाराज म्हणले, तुम्ही जे सांगसाल ते सेवा करा आम्ही करू म्हणले. सांगितलं सर्व लोकांना वासरीच्या.
तद्वतची सर्व साहित्य केले स्मरणाने महापूजे लागी मंडप उभारिले. नेमनिश्चिती पत्रिकाद्वारे कळविले सिद्ध असावे स्वकार्या.
तात्काळच मग आता तिथं काय सप्त्यासाठी जेवढा मंडप लागते तेवढा मंडप घातला आणि पत्रिका लिहून सर्व लोकांना कळवलं. सद्भक्त मंडळी गावगावच्या लोकांना पत्रिका दिल्या, सप्त्याचं आमंत्रण दिलं आणि मोठ्या उत्सवानं सप्त्याचा कार्यक्रम यदुगिरी महाराजानं त्या वासरीच्या ठिकाणी यदुगिरी महाराज आणि मोहन गुरु महाराज ह्या त्या ठिकाणी दोन्ही संतांच्या साक्षीनं त्या ठिकाणी त्यावेळेस मोठा कार्यक्रम गंगेवर झाला.
जयाने वर्गणीची जी नोंद केली आणून पोहोचविती तये स्थळी. सर्व प्रकारची सिद्धता झाली, प्रारंभ झाला नामसप्ताह.
ज्यानं ज्यानं जे लिहिले वर्गणी आपला घडलते त्यानं त्यांना आपलं जे काय बोललं होतं ते सर्व सिद्धता त्या बोललेलं जे काय होती पट्टी ते त्या ठिकाणी आणून पोहोची केली महाराजाला.
अष्टविंशती शत मनुजांचा एक प्रहर, त्याहुनी अधिक असावे परिकर, कमी ते नसावे स्मरण करणार, नेमणूक झाली चतुर्थ प्रहरी.
तीन तीन घंट्याचे पारे नेमण्यात आले आणि याच्यामध्ये काय न्यूनता पडू नये, पारा बंद पारा होण्या सर्व पारेकरी आणि एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस मनुष्य एका एका पारेला, याच्यावर अधिक झाले तर चालतील, पण न्यूनता म्हणजे कमी पडू नये असं त्या ठिकाणी ठरवलं.
सद्भक्त मंडळी भक्ताचे उतरले संभार, या विरहित विविध जनही अपार, करीती नाम स्मरणाचा गजर आनंदासी पार नसे हो.
सद्भक्त मंडळी गावगावची ते बी त्या ठिकाणी उतरले आले, सात दिवस सप्त्यासाठी राहिले. आनंद आनंदाचा नामस्मरणाचा गजर त्या ठिकाणी होऊ लागला आणि अशा रीतीनं यदुगिरी महाराजानं वासरीच्या गंग गोदावरी गंगेच्या वाळवंटामध्ये सप्ताह प्रारंभ केला.
भक्तीचे प्रकार असती नवविध, आचरण घडतसे सद्भक्तांनी बंद, परमार्थ साधिती अनुक्रमे संयोग, पर्वकाळ समर्थ हा जाणूनी.
नविधा भक्तीचा प्रकार आहे, पर भक्तीचे प्रकार ना नऊ प्रकारचे आता नविधा भक्ती आहे आणि सप्त्यामध्ये आल्याच्या नंतर नविधा भक्तीचा प्रकार सर्व भक्ताला घडून येते. सेवा बी घडते, स्मरण बी घडते आणि त्या ठिकाणी पादसेवन, स्मरण, नामस्मरण, श्रवण, कीर्तन, भजन, पूजन सर्व काही नवविधा भक्ती, आत्मनिवेदन हे जे आपण नविधा भक्ती सांगितले आहे शास्त्रामध्ये तेवढ्या भक्ती आपोआपच त्या सप्त्यामध्ये घडतात म्हणले भक्ताला.
तयारी झाली महापूजेची, गणती करुणी बत्तीस मन तांदुळाची, सु सुचिरभूत होऊनी मांदी सद्भक्ताची नियमित कार्या तत्पर झाले.
चल ठरल्याप्रमाणे कार्यक्रम झाला. बत्तीस मन तांदळाची महापूजा त्या ठिकाणी शेवटीला टाकण्याचं सुरुवात झाली आणि बत्तीस मन तांदळाची व्यवस्था केली त्या अथवा आणि ते अशा प्रकारानं यदुगिरी महाराजांना त्या ठिकाणी पूजा टाकली.
श्रीफळ, फुगी फळ, खजूर आणि बदाम, लवंगा, जायफळ, पत्री, मनुका उत्तम उत्तम फळफळावळे अन्य प्रकारे जमवून करीती विधान महापूजेचे.
माता जे काही महापूजेला लागते साहित्य पूजेवर बदाम लागते, सुपारी लागते, खारीक लागते, वाटी लागते, फळ फळावळ लागतात, फुलं पुष्पळ लागतात आणि पुष्कळचा जो काही जे काय जे जे पूजेचे नागरीचे पानं लागतात, दिवे लागतात, ही सर्व सामुग्री त्या ठिकाणी जमा केली आणि पूजे पूजा टाकण्याचं ठरलं.
अष्टगंध आणि केसर कस्तुरी उदबत्त्या अत्तर फुले सुगंधित नाना प्रकारे नागवेली पान चुन्ना कातविडीची तयारी शास्त्रोक्त विधी जेवी असे.
शास्त्रयुक्त विध पद्धतीनं जे काय ते लागते पूजेला विधी करण्यासाठी तेवढं सर्वत्र सामान तिथं नागिरीचे पानं असोत की त्या ठिकाणी सुपारी असो, सगळं जे लवंग बदाम विलायची जे विड्यासाठी काय लागते हे सर्व त्या ठिकाणी जमवण्यात आलं.
पूर्वी श्री गुरु बाळगीर महाराजांनी आयशी भवे पूजा मांडली दशनामी संस्थानी नंदीग्राम गोदातीर आखाडी ठिकाणी तोची प्रकार येथे असे.
याच्या आधी मोठ्या महाराजांना बाळगीर महाराजांना नांदेडच्या ठिकाणी सव्वाखंडीची बत्तीस मन तांदळाची पूजा बांधलेली होती सव्वाखंडीची, आणि तिथे बी सप्ताह करून असाच उत्सव झाला होता. तेच प्रकार वासरीच्या ठिकाणी यदुगीर महाराजांना त्यांच्या पश्चात महाराजाच्या पश्चात यदुगीर महाराजांना तेच कार्य घडून आणलं वासरीला.
भक्ता माझी भक्त शिरोमणी कृष्णराव दहागावकर नामाभिधानी महाचतुर असे सुज्ञानी प्रवीण प्रज्ञानी असे हो.
माझा त्यामध्ये भक्त होता एक, भक्तामध्ये महाशिरोमणी होता, महाज्ञानी होता दहा गावकर. आणि त्या ठिकाणी काय झालं मग त्या दहा गावकरांनी काय केलं,
शास्त्रोक्त जो का विधी असे तो तयाचे हृदय निश्चयात्मक वसे तद्वत अनुमती तयारी होत असे सकळीक जे का महापूजेची.
जे काही महापूजा शास्त्रामध्ये त्याचा विधी होता, कोण्या रेषेला किती तांदूळ टाकाव, शिखरला तांदूळ किती टाकाव, पहिल्या रेषेला सृष्टीला किती, दुसऱ्या सृष्टीला किती, तिसऱ्या सृष्टीला किती, आनंदाला किती, हे सर्व त्यांच्याकडे होतं बांधून त्या दहा गावकराकडे. आणि त्याप्रमाणे त्यानं हिशोबशीर जेवढं शास्त्रापदात लिहिलेलं आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी पूजा मांडली त्याने.
प्रथम मांडिले मुख्य शिखर आनंदस्थान सभोवती बत्तीस आनंद शुद्ध लक्षण कलस्थानी देवदत्त प्रभुस्थान शैव ब्रह्मानंद विडा प्रभे प्रभे माझी.
माझा त्या ठिकाणी पहिल्या प्रथम शिखर बांधलं, शिखराच्या नंतर भोवताल बत्तीस आनंद बांधण्यात आले आणि विडा त्या ठिकाणी ठेवण्यात आला आणि कळ आनंद कलश स्थापन करण्यात आला. शहादत्त विडा, दत्त शिखर आणि कलश आनंद असे तीन मुख्य पद पूजेवर बांधून चार सृष्टीची महापूजा त्या ठिकाणी घवघवीत शास्त्रयुक्त पद्धतीनं बांधण्याचं कार्य ते भक्त शिरोमणी दहा गावकर यांनी त्यावेळेस ते पार पाडलं.
शैव ब्रह्मानंद आणि दत्तप्रभूची समदृष्टी जीवात्मा उद्रावया चौसृष्टी स्थाने असती ते त्रिपुटी तयाचे काय वर्णन करावे.
शैव ब्रह्मानंद म्हणजे शैव म्हणजे शहादत्त, दत्त आणि आनंद हे त्रिपुटी तीन स्थान.
त्या ठिकाणी आता ते जीवाचा उद्धार करण्यासाठी आणि ह्या चार सृष्टी आणि ब्रह्म त्याच्यामध्ये निरालंब सृष्टी, ह्या पाचही सृष्टीची पूजा आणि तिन्ही आपले असणारे ते वावर पराचे पद ह्या जीव उद्धरण्यासाठी त्रिपुटी त्या ठिकाणी तयार करून आहे महापूजेचा विधी असं करण्यात आला म्हणे तिथे.
तया स्वरूपाचे न होय वर्णन, ते असती गुह्यात गुहे निर्गुण, अलौकिक असती ते स्थान, म्हणून तयासी न मान मावे.
आता हे तीन पद आता त्याचं वर्णन करता येत नाही, शास्त्राला झालं नाही, पुराणाला झालं नाही, साधू संताला कोणाला करता आलं नाही. गुह्यातलं गुहे, गुप्तातलं गुप्त, गुह्यातलं गुह्य असणारं ते ज्ञान आहे, म्हणून त्याच्याबद्दल बोलता येत नाही. फक्त त्याचं स्मरण करावं, ते आपोआप प्राप्त होईल. परंतु ते कसं आहे काही नाही. इतर जे सगुण साकारामध्ये दैवता आदी प्रकार आहे त्याचं वर्णन करता येते, परंतु त्या गुह्यस्थानाचं पराच्या स्थानाचं वर्णन करता येत नाही म्हणजे.
तया स्वरूपाची व्हावया ओळखण, आणि स्वरूप देखावया निज दृष्टीनं, अनंत जन्मीचे सुकृत पदरी असावे जाण, अनुभव तया येईल.
मग आता त्याला फक्त अनुभव येते त्या तिघाला ओळखण्यासाठी. तर अनंत जन्माचं पुण्य असेल पदरी तरच का अनंत जन्माचं पुण्य साचलं असेल, अनंत ब्रह्माचं जन्माचं पुण्य जर त्या आत्म्याच्या पदरी असेल तरच ते स्थान काय होय आणि त्याला ओळखण्याचं ज्ञान त्याच्यामध्ये येते, म्हणजे एरवी येऊ शकत नाही म्हणजे.
श्री गुरु कृपा झाली या वाचून, नकळे त्या स्वरूपाची ऊन खुन, मग ते ज्ञान असावे दृष्टीने देखून स्वरूपी लीन होती.
आणि ते श्रीगुरूच्या कृपे वाचून त्या त्या पदाची जाणीव, त्या पदाची खूण आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. श्रीगुरूची कृपा होण्यासाठी अनंत जन्माचं पुण्य पाहिजे, अनंत जन्म नामस्मरण केलेला आत्मा पाहिजे. अनंत जन्म नामस्मरण केला असेल तरच पुण्य प्राप्त होईल. मग अशा शुद्ध आचरणाने राहून अनंत जन्माचं नामस्मरण संघटित झाला असेल, संचित झाला असेल तरच सद्गुरूची कृपा होईल आणि त्या तीन पदाची खूण, त्या अनुभव त्या आत्म्याला तवा येईल, तर ते त्याला ते सांगता येईल, इतराला ते सांगता येत नाही. म्हणजे हे सामर्थ्य त्या साधकाकडे असेल तरच ते अनुभव सांगू शकते.
असो आता महापूजा मांडून प्रवर्तक झाले सद्भक्तीचे जे का असती, पूजा पद्धती पोथ्याचे करीती पठन, घुमघुमाकार आनंद आनंद.
असं म्हणले आता हे महापूजा त्या ठिकाणी बांधली, एकशे अठ्ठावीस पूजा पद्धती त्या ठिकाणी जमून वाचवण्यात आल्या आणि सर्व घमघमाट स्वच्छ श्वास आणि दिवे बत्त्या अगरबत्त्या लावण्यात आल्या, पूजा पूजा पद्धती वाचण्यात आल्या आणि पूजेची जी विधी आहे गणदावे स्तोत्र विनंती आदी पद सर्व त्या ठिकाणी स्तुती सुरुवात करण्यात आली. अशा पद्धतीने पूजा त्या ठिकाणी वासरीच्या गोदावरीच्या वाळवंटामध्ये यदुगीर महाराजांनी केली.
महापूजेचा जो सोहळा झाला तो न वर्णवे पत्री लिहावयाला, आगम्य कार्यारंभ सिद्धीस पावला, पुष्पे वर्षाव करीती गजरी.
ते प ते सप्ताह म्हणजे अलौकिक सोहळा झाला. म्हणजे ते सप्ताह पाहिलेले माणसं आज बी आहेत त्याचे साक्षीदार.
यदुगिरी महाराजांना गंगावर जे पूजा केली ते पूजा सप्ताह कसा झाला, या पूजा सप्त्याचं साक्षीदार मनुष्य त्यावेळेस त्या सप्त्यामध्ये हजर असणारे आज बी आहेत, त्यांना त्यांचा अनुभव आहे आणि ते शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. महाराजाच्या पश्चात तेव्हा श्रीला जे पूजा सोहळा झाला, सप महाराजांना यदुगिरी महाराजांना केला सप्ताह, तो म्हणजे अवर्णनीय झाला. म्हणजे
स्तुती स्तोत्रे संपल्यावरी आनंदाची आरती महोत्सव गजरी तीर्थप्रसाद झाला निर्भरी अभिनव नव लाव न वर्णवे.
आता त्या त्या ठिकाणी झालं, स्तुती झाले, स्तोत्र झाले आणि महापूजा विसर्जन महाप्रसाद झाला त्या ठिकाणी, त्याचं वर्णन करता येत नाही असा सोहळा झाला. म्हणजे
भोजन पंक्तीचा मग झाली तयारी, मंडळी जमली वाळवंटा भीतरी. गणती काय वर्णावी थोरी, अगणित जमा उपस्थित झाला हो.
माझा त्या ठिकाणी भोजन पंक्तीची तयारी झाली समाप्तीच्या वेळेस. मग आता ते पंक्ती त्या वाळवंटामध्ये गंगेच्या काठाला पंक्ती वाळवंटावर इथून तिथून बसल्या, अगणित भक्त मंडळी त्या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी आले. म्हणजे
अगणित आनंद आनंद सोहळा झाला, धन्य धन्य जगी पसरला. म्हणती श्री यदुगिरी महाराज भला, श्री संत सद्गुरु कृपा तयावरी.
मग आता अगणित सोहळा त्या ठिकाणी भक्त मंडळी आली. त्याच प्रकारानं तसाच सप्ताह ते थाटामाटात पार पडला. सर्व भक्त मंडळी गावोगाव देशदेशाहून आलेले होते. धन्य धन्य यदुगिरी महाराज, खरोखरच महाराजाच्या पश्चात कृपा आशीर्वाद लाभला शिष्य यदुगिरी महाराज महाराजासारखंच पुनरुपी घडून दाखवलं. अशा प्रकाराचं सर्व लोक त्या ठिकाणी स्तुती करू लागले.
श्री संत सद्गुरु समर्थ श्री गुरु बाळगिरी महाराज तयाचे कृपा प्रसादे हे कार्य घडून आले सहज. भवाब्दी तारक सद्भक्ताचे जहाज आनंद संप्रदाय वृक्ष सुफळे.
श्री सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजच्या कृपेनं हे कार्य सर्व सर्व घडून आलं आणि पार पाडलं असं त्या ठिकाणी भक्त मंडळी आपापसामध्ये चर्चा करू लागली.
आनंद वृक्षाची फळे आनंद प्राप्त होते, बीजांकुर शाखा पुष्प फळे देती. रस स्वाद सेवनी अमर होती, अनुभव प्रचिती साक्षी पै.
आता आनंदाचा वृक्ष आहे, त्याला दुसरं काय फळ येणार आहे? आनंदाचाच वृक्ष, आनंदाचेच फळ, आनंदाचेच फुलं, आनंदाचेच पुष्प आणि त्याला फळ बी आनंदाचंच येईल. म्हणून म्हणले आनंदाचा वृक्ष या ठिकाणी सर्व फळं बी आनंदाचंच प्राप्त होईल असं ते त्या ठिकाणी झालं. ते सप्ताह झाला तेव्हा.
म्हणून भावे करिता या ग्रंथाचे आवर्तने तीन, तया विपुल संपत्ती धन आणि धान्ये न्यून न पडे किंचित तया लागून अंती साक्षी मिळतया.
माझा या ठिकाणी जर भाव भक्तीनं या श्री गुरु बाळगीर महाराजच्या जीवन चरित्र ग्रंथाचं तीन वेळेस अनन्य भक्तिभावानं जर स्मरण केलं, स्मरण करून मनन करून निध्यास करून आपण जर भक्ती मार्गाला लागलो तर खरोखरच म्हणले आपल्या मनामध्ये जे जे काही इच्छा असेल ते संपूर्ण इच्छा त्याची त्या साधकाची करणाऱ्याची तृप्त झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे
निश्चयपूर्वक जे करीती श्रवण, श्रवणानंतर करीती मनन, साक्षात अनुभव येई तया लागून आनंदा मग पार नसे हो.
निश्चयानं जे कोणी श्रवण करतात, श्रवण करणं म्हणजे ऐकिणं, हा ग्रंथ शेवट सुरुवातीपासून शेवटापर्यंत जर भक्तिभाव पूर्ण आपण निश्चयानं ऐकिला, श्रवण केलं आणि श्रवण करून त्याच्यावर चिंतन मनन केलं तर निश्चयात्मक त्या मनुष्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे अनुभव नक्की येईल म्हणजे त्याला.
सायास करुणी हा ग्रंथ जो ठेवी ग्रही, भूतबाधा पिशाचा आणि रोगराई, सदा सर्वदा तो होईल विजयी, सीताग्नी न बाधितया.
आता हा ग्रंथाचं पारायण श्रवण मनन केल्याच्या नंतर आपला जो निध्यास लागेल नामाचा, आणि हा ग्रंथ श्रद्धापूर्वक आपल्या जर आपण घरामध्ये संग्रहित ठेवला तर आपल्या घरामध्ये कोणतीच घरामध्ये ग्रहबाधा, दोषबाधा, पिशाच, भूत करणी काही बी चालणार नाही. हा ते गुरु समर्थ बाळगीर महाराजांचं जीवन चरित्र आहे. ते आपल्या घराचा उंबरवटा ओलांडून ते अघोरी शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही म्हणजे एवढं निश्चित आहे. मात्र त्या साधकाचा तसा भाव आणि भक्ती मात्र पाहिजे.
श्री गुरु चरित्र हे अध्याय अठ्ठावीस. समुद्र भरला अमृत रस, ओव्या ते असती कनक मांदूस, माझी शब्दरत्ने भरिलिसे.
श्री गुरुचे जीवन चरित्र अध्याय संपूर्ण अध्यायाच्यामध्ये अठ्ठावीस अध्यायात आणि त्याच्यामध्ये एक एक वही म्हणजे रत्नाचे शब्द असे खान एकांदी त्याच्यामध्ये भरावं अशा प्रकाराचं ज्ञान त्याच्यामध्ये ठासून भरण्यात आलेलं आहे. म्हणजे
जरी म्हणाल हा दास कोण, किंचित तयाचे करीतो वर्णन, संत बाळगीर शिष्य दास जाणून, आशीर्वाद वाणी नित्य वर्षावी.
कोण केलं बाबा, काय म्हणसाल हे दास ग्रंथ कोण केला म्हणसाल तर मुळामध्ये हा ग्रंथ श्री मारुती पाटील शिकाची वाडीकर यांना लिहिलेला आहे जगमित्रांनो. आणि हे जो त्याने स्वतः हस्तलिखित करून ग्रंथ पूर्ण झाल्याच्या नंतर वडेपुरीचे सुभानराव यांनी हा ग्रंथ छापलेला आहे. तो बी निज भक्त सखा बाळगीर महाराजचा शिष्य होते सुभानराव, त्यांनी हे स्थापन छापलेला आहे. अशा प्रकारानं हा अठ्ठावीस अध्यायापर्यंतचा बाळगीर महाराजचा ग्रंथ आज पारायण आम्ही जगमित्र प्रतिष्ठान याच्यावरून पूर्ण केला आहे. उर्वरित भाग जे आहे तो उद्याच्याला नवा दुसरा ग्रंथ पुनरुपी चार दिवसाला आणि चालू होईल. तोपर्यंत सर्वांना आनंद देवदत्त सद्गुरु महाराज की आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गर्जती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा प्रेमे नाचती.
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती, तेजो प्रकाश उजळल्या ज्योती, गाती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा, प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा.
जय देव सर्वातीत आनंद सर्वाचे सार, आकार निराकार
जय देव जय पराहुन पर.
मूळ माया चैतन्य रचला संसार, पिंडे हा ब्रह्मांड अवघा जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
निराकार.
जय कलविता ब्रह्मा माईक सकळ, मिथ्या प्रपंच मग संसार भ्रांतीचे पडळ.
देव जय देव. जैसे आबाळ. आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु. श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. अत्रि अनुसया अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
माता की जय.